Hello everyone, welcome back to my channel. सकाळी आज मी दीपकचा टिफिन बन करते. सो उठल्या उठल्या पहिली विंडो ओपन करते आणि जी हवा येते ना, थंड हवा, एकदम इतकं बरं वाटतं ना ती हवा घेऊन. आणि सध्या ना गरमी व्हायला लागली आहे, त्याच्यामुळे अशी थंड सकाळची हवा ना एकदम चांगली वाटते. हे भरपूर दिवसांनी म्हणजे भरपूर वर्षांनी मला असं आजमावायला भेटतं आहे, कारण का दीपकची नाईट शिफ्ट असते, त्याच्यामुळे एवढं लवकर काय आमचं उठणं होत नाही आणि लवकर उठून जेवण वगैरे करा हे भरपूर वर्षांनी माझं चालू झालं आहे रुटीन. सो इथे मी पहिलं उठल्या उठल्या ना पीठ मळून घेते, जे की सगळेच पहिलं उठल्या उठल्या किंवा पहिली पीठ मळण्यापासूनच प्रोसेस असते, माझं पण सेम, कारण का मग ते पीठ चांगलं मुरून जातं. नंतर मग पटकन भाजीची तयारी करायला घेतली. आज करणार होती गवार आणि बटाट्याची भाजी. गवार भरपूर होती आणि ती दोन टाईम झाली असती आणि एवढी भरपूर केली असती ना की मग ती उरून राहिली असती, म्हणून मी त्याच्यात बटाटा ॲड केला, जेणेकरून दोन टाईम असं होऊन जाईल, म्हणजे नेक्स्ट डे कधीतरी करून घेईल. त्यामुळे गवार आणि बटाटा भाजी करणार आहे. कांदा कट करून घेतला, टोमॅटो कट करून घेतला. आणि सं सकाळचं जे काम असतं ना माझं इतकं स्लो असतं ना, म्हणजे एकदम हळू रमत गमत रमत गमत, कारण का ती झोप डोळ्यावर असते खूप. पिल्लू आमची दोनदा किंवा एकदा उठूनच जाते, कधी कधी उठत नाही, कधी कधी उठते, पण मोस्टली करून उठतेच ती, कारण का तिची एकदा शू होऊन जाते अंथरुणामध्ये, त्याच्यामुळे ती उठते. आणि भाजी भाजीची प्रिपरेशन केली, कटिंग वगैरे केलं, त्याच्यानंतर मग आता भाजीला फोडणी देते. सेम तुम्हाला बोलली ती गवार बटाट्याची भाजी करते. पिल्लू काही उठली नव्हती, त्याच्यामुळे माझं निवांत चालू होतं. बेडरूमचा दरवाजा बंद करून घेतला ना की आवाज जरा पण जात नाही. मग भाजीची फोडणी देईपर्यंत मी दीपकला झोपवूनच ठेवते तिथे, जेणेकरून मग भाजी करताना कसं कढईचा आवाज, चम्मचचा आवाज, चपाती करताना एवढे आवाज वगैरे होत नाहीत, पण भाजी करताना मोस्टली करून होतच होतो. त्याच्यामुळे भाजी जशी फोडणी दिली ना की मग मी त्याला उठवते, तोपर्यंत मी त्याला काही उठवत नाही. जसं भाजी फोडणीला दिली मग तसं मी पटकन चहा ठेवायला घेतली, कारण का त्याला उठवलं म्हणजे त्याला पट पहिला चहा लागतोच लागतो, त्याच्यामुळे मी चहा ठेवली. आणि कधी कधी दोघांसाठी ठेवते, कधी कधी त्याच्यासाठीच ठेवते, डिपेंड्स. पिल्लू जर उठली ना तर मग मी मला चहा नाही ठेवत, फक्त त्यालाच ठेवते, कारण का मग माझं निवांत असतं चहा पिणं. आणि आवाज बघा किती मस्त येतोय. हा जो आवाज आहे ना पक्ष्यांचा, तो फक्त सकाळीच ऐकायला भेटतो आम्हाला, कारण का दिवसभर खटखट खटखट कामं चालू असतात. सगळी कामं झाली किचनची आणि मी मला चहा घेतला, दीपकला दिला चहा, तो आंघोळ करायला गेलेला. आता मी चहा आणि चपाती एन्जॉय करेल. आता सध्या तरी आहे ना मी चहा चपाती खाते, कारण की सकाळी ल लवकर जेवण झालं ना की असं वाटतं भरपूर सारी कामं झाली म्हणजे. आणि आधी कसं व्हायचं, सगळी कामं करून जेवण करा तो कंटाळा यायचा. आणि पहिलं मोठं काम असं वाटतं की जेवणाचंच आहे, आणि जेवणाचं एकदा काम झालं की रिलॅक्स असतो आपण. सो माझं पण तसंच आहे. चहा वगैरे घेतली नंतर मग दीपकचा टिफिन पॅक करायला घेतला, कारण का पिल्लू उठली ना की मला ते पण नाही करून देणार, मग गडबडीत सगळं होऊन जातं. भाजी पॅक केली, चपाती दिला त्याला.
हार्डली तो तीन किंवा दोनच चपाती घेऊन जातो, जास्त काही घेऊन जात नाही. आणि फ्रीजवरती तुम्ही बघता स्क्रॅचेस उठलेत, हे आमच्या शिफ्टिंगच्या वेळेला झालेले आहे. शिफ्टिंग करतो ना तेव्हा खूप साऱ्या वस्तूंची वाट लागतेच लागते. जर मूवर्स आणि पॅकर्स असले ना की सामान नीट जातं, पण लोकल असलं ना की ते असं काही ना काहीतरी होतं. पण मूवर्स आणि पॅकर्स ते चार्जेस आहेत ना भरपूर सारे असतात, मग ते नको वाटतं. सो नॉर्मलच आम्ही करतो. नंतर त्याला थोडीशी चटणी पण दिली, म्हणजे भाजी चपाती आणि चटणी दिली. कधीतरी चटणी देते, कधीतरी दही, कधीतरी सॅलड, म्हणजे गाजर असेल तर गाजर, काकडी असेल तर काकडी, असं काहीतरी अल्टरनेट देते मी त्याला. आणि एका डब्यात त्याला खाऊ देते, जेणेकरून जेवण झाल्यानंतर मग त्याला दुपारच्या दरम्यान जेवतो तो ऑलमोस्ट दोन किंवा तीनच्या दरम्यान जेवतो. आणि यायच्या टायमिंगला टी टाईम असतो, मग त्याला भूक लागते, मग त्याला काहीतरी खाऊ लागतो. सो तो त्याला दिला पॅक करून आणि तोच आवर्जून सांगतो. आणि काल केलेली रबडी ती थोडीशी उरलेली, त्याला म्हटलं सकाळी चहा चपाती खा, पण नाही, त्याला रबडी हवी होती ती दिली. आणि पिल्लू बघा किती शांत झोपली आहे. हिरवी ती लवकर उठते, पण आज इतकी शांत झोपली ना, असं वाटत होतं जेव्हा शांत झोपते ना तेव्हा इतके बरं वाटते ना, पण उठली ना की तिची चंचल चंचल म्हणजे पैंजणचा आवाज, तिचा रडण्याचा आवाज, किरकिर सगळं चालू होतं. म्हणून जेव्हा बाळ झोपतं ना तेव्हा इतकं शांत वाटतं ना, खूप शांत वाटतं. उठली, खाल्लं वगैरे आणि तिचा पसारा करायचं चालू झालं. सध्या तिला क्रेयॉन्स, स्केच पेन, मार्कर्स आणि बुकवर तिला जास्त जोर आला आहे, म्हणजे ते तेच ती खेळते जास्त करून. लादीवर करते, पण भिंतीवर अजूनपर्यंत केलं नाही, लादीवरती करायला तिने स्टार्ट केलं आहे. आणि तेच तिचं चालू होतं. तिचा नाश्ता वगैरे झाला. बाबा आज तिला काय भेटले नाही.
ते पिल्लूची आंघोळ झाली. आता वाजले सव्वा पाच. पिल्लूची आंघोळ झाली आणि तिला हा चिवडा दिलाय पोह्याचा डाईटवाला तो. आणि मोस्टली करून मी हाच देते, शेव बंद केल्या तर हाच देते. आणि कधी आम्ही जर काय खाल्लं तर त्यातलं थोडंफार देते, पण तिला हाच आवडतो. आता हा ती खाते आवडीने. शेव बघा कुठे गेली. आता सोफ्याच्या बेडशीटची पुरी वाट लावली, सगळीकडे असे मार्करचे डाग उठवून ठेवले, फाडले, सगळं सांडलेलं आहे जेवण, म्हणजे ऑलमोस्ट ही खराब झाली. तुम्हाला तर दिसत असेल. हिची शेड बघा आणि ही शेड बघा, म्हणजे खूप खराब झालं. तर मला ती बेडशीट टाकायची आहे सोफ्याच्या वरती. सो माझ्याकडे एक ऑलरेडी होती किंग साईजची, ती ह्याच्यावर टाकेल. हा फोर सीट थ्री सीटरचा आहे आणि ती वन बेडची आहे, ही मागवली मी, कारण का मग आणि हिचं कॉ कापड आहे ना कॉटन नाही आहे, त्याच्यामुळे मग ती जी मोठी आहे ना ती बेडवर नाही टाकत, त्याच्याने गरमी खूप होते. आणि तेव्हा मला सुचलं नाही ते रिटर्न करायचं, सो ती मी ठेवून दिली. त्याला खूप टाईम झाला, ऑलमोस्ट दोन वर्ष झाली, मग ती काही एवढी यूज नाही केली. ती आता इथे टाकेल किंग साईजची आणि ती छोटी आहे ती तिथे टाकेल. सो आता हे पटकन एवढं चेंज करते ही खाईपर्यंत. सो हिचा खाऊन झालं की मग ही चेंज करेल आणि हा पसारा आवरेल. आणि आता सव्वा पाच, आता काय करायचं आहे? हां, मला एवढं आवरायचं आहे, कचरा काढायचा आहे अजून, मला रेडी व्हायचं आहे, मला फ्रेश व्हायचं आहे आणि हिला खाली घेऊन जायला साडेसहाच्या दरम्यान खाली घेऊन जाईल, कारण का आता उजेड असतोच. सो साडेसहाच्या दरम्यान किंवा हां साडेसहाच्या दरम्यान खाली घेऊन जाईल. सो दीपक येईपर्यंत आम्ही खाली असू. आणि आज ठरलं आहे मी खिच खिचडी करणार आहे, दीपकला विचारणार नाही काय, खिचडी करेल आणि ऑमलेट करेल. आज आहे may be Wednesday, so omelette करेल, नाही ऑमलेट हां ऑमलेटच करेल. जरा वेगळ्या पद्धतीने ऑमलेट करेल, तुमच्याजवळ मी ती रेसिपी शेअर करेल, सो नक्की बघा.
आणि नंतर मग पटकन सोफ्याच्या आहेत त्या बेडशीट चेंज करून घेतल्या. तीन दिवसांनी सोफ्याची बेडशीट मला चेंज करावीच लागते, कारण का पिल्लू इकडे तिकडे फिरते, फ्रेंड्स येतात तिचे, मग त्यांना असं बोलू नाही शकत की असे घाणेरडे पाय घेऊन वरती बसू नका. सो होऊन जातं ते खराब. सो जा let go करून टाकते मी. आणि समोरच्या म्हणजे आमच्या घराच्या बाहेर लॉबी आहे, तिथे पण खूप सारी डस्ट उडतेच उडते, एवढं काम चालू आहे ते डस्ट उडते. इवन तुम्ही माझे व्हाईट कर्टन्स पण बघा किती खराब झालेत, ते पण धुवायला मला ना असं म्हणजे एक समोरचा जर क्लीन केला ना तोपर्यंत हा खराब होऊन जातो. पण ह्या सॅटर्डे संडेला ठरवलं आहे की काही करून कर्टन आहेत ते क्लीन म्हणजे धुवायचे आहेत. छोट्या सोफ्याची बेडशीट टाकली, मोठ्या सोफ्याला पण बेडशीट टाकलं, मस्तपैकी बेडशीट चेंज केलं ना आणि क्लीन असलं ना की एकदम चांगलं वाटतं. पिल्लू बसलेली काहीतरी खात होती ती. त्याच्यानंतर ज्या बेडशीट होत्या त्या सगळ्या मी गरम पाण्यामध्ये भिजत टाकल्या. एक दिवस म्हणजे संध्याकाळी भिजत टाकली ना की मी डायरेक्ट सकाळीच मशीनला लावून देते, कारण का खूप खराब होतात त्या. गरम पाणी करते थोडंसं आणि त्याच्यामध्ये टाकून देते. बेडची पण होती बेडशीट, कारण का ती पण चेंज केलेली, पिल्लूनी शू केलेली त्याच्यामुळे. आणि आमच्याकडे पिल्लू दोनदा तीनदा तिची शू होऊनच जाते बेडवरती, म्हणजे क्वचित, नाहीतर असं नाही. कधी सकाळी ती झोपली जर शू नाही केली तर होऊन जाते, पण दोन तीन दिवसात ना बेडशीट आमची बेडवरची निघतेच निघते. सो बेडशीट वगैरे आहे त्या भिजत घातल्या आणि झालं असं. तेव्हा ना मम्मीचा कॉल येऊन गेला मला, आणि मम्मीला मम्मी विचारत होती काय जेवणाची काय तयारी केली आहे, म्हणजे काय आज करणार आहे, सकाळी काय केलं. सांगितलं मी गवारची भाजी आणि म्हटलं संध्याकाळी निवांत आहे, आज वॉकला जायचं आहे मला, सो मी करणार आहे खिचडी. मग मम्मी बोलली खिचडी कशाला करते, अंडा आज शुक्रवार आहे, आज अंडा कर, अंडा बिर्याणी कर. मग काय प्लॅन चेंज झाला, मम्मीने मला सांगितलं प्लॅन चेंज केला, आता अंडी ठेव बॉईल करत, बटाटा ठेव, असं तसं सगळं सांगितलं तिने प्रोसेस, आता ठेवलंच तर होईल पटकन. त्याप्रमाणे मी सगळं माझं आहे ते रुटीन केलं, ते तुम्हाला पुढे दिसेलच. म्हणून तो खिचडीवाला प्लॅन होता आणि ऑमलेटची रेसिपी तुम्हाला शेअर करायची होती, तो फ्लॉप झाला. आता तो परत कधी येतोय काय माहिती. सो ते झाल्यानंतर मग पटकन पिल्लूला आहे ना ते दूध आणि बिस्किट भरवायला घेतलं सगळं झाल्यानंतर.
सो तिला दूध बिस्किट भरवलं आणि पटकन कुकर लावून घेतला, भात लावून घेतला, पिल्लूचं पण लावून घेतलं कुकर आणि अंड आणि बटाटा पण बॉईल करत ठेवलं. नंतर पिल्लूला रेडी केली आणि आम्ही खाली जात होतो. दीपक ऑलमोस्ट जवळ आमच्या म्हणजे दहा मिनटं लागतात आमच्या इथून यायला, त्या टायमिंगमध्ये तो आला की आम्ही खाली जातो. थोडासा पिल्लूचा पण वॉक होतो आणि मग थोडंसं तिला बाईकवरती असं फिरवून घेऊन येतो. आणि मला थोडंसं सामान पण आणायचं होतं घरातलं, म्हणजे काही कोथिंबीर म्हणा काही असं आणायचं होतं. सो मी म्हटलं दीपकला की तुला जवळ आला असतो, टेन मिनिट्स डिस डिस्टन्सवर असेल तेव्हा मला कॉल कर, म्हणजे तेवढा पिल्लूचा वॉक पण होऊन जाईल. आणि आज पिल्लूची मस्तपैकी हेअरस्टाईल केली, खूप दिवसांनी हेअरस्टाईल केली. जेव्हा छोटी होती ना तेव्हा ती प्रॉपर करून द्यायची आणि आज तिने असं प्रॉपर करून दिलं. सो रेडी वगैरे झालो आणि आता आम्ही निघालो आहे. आणि मी असली ना की खूप नाटक करते ती, पण तिला बाबा आलेत, बाबा आहेत पुढे, बाबा चल, बाबा आहे आले आहेत, ते पण पुढे आहेत असं करून तिला भरपूर चालवलं. आणि मग नंतर दीपकला घेऊन आम्ही घरी आलो. घरी आलो आणि दोघं बघा, दोघांना पण भूक लागली चालून चालून आणि दीपकला आल्या आल्या भूक लागते. सो मम्मीने जे राईस पफ दिलेले ना ते पटकन तळायला घेतले आणि ह्यांच्यामुळे ना माझ्या कामाला इतके डिले झाला ना, म्हणजे दोघांचं पण असं आहे ना की काही बनवायला घेतलं ना की डिरेक्टली किचनमध्येच येऊन उभे राहतात, जोपर्यंत करत नाही ना तोपर्यंत. आणि त्यांच्या गोंधळामध्ये ना माझा गोंधळ होऊन जातो. पिल्लूला दीपकने दिला, ती तिची ती प्लेट घेऊन मस्तपैकी सोफ्यावरती बसली. त्या दोघांना दिलं पहिलं करून आणि त्यांना म्हटलं तुम्ही आता आतमध्ये दोघं येऊ नका, माझं मला पटकन करून दे, कारण का तुम्हाला ऑलमोस्ट सांगते साडेआठ वाजून गेलेले. दीपक आला, थोडंसं फिरलो आम्ही, मग त्यांचे फ्राईज वगैरे करत बसली आणि मग वेळ होऊन गेला. ही आहे अंड्याची बिर्याणीची जी मसाला असतो ना तो मी केला आहे. नॉर्मल कांदा टोमॅटोची ग्रेव्ही केली आणि म्हणजे कांदा टोमॅटो कट करून वगैरे असं ग्रेव्ही तयार केली, त्याच्यामध्ये एक बटाटा टाकला आणि अंडं टाकलं, पटपट केली, म्हणजे करायची होती एकदम प्रॉपर पण नाही जमलं ते. आणि भात आहे तो नॉर्मलच घेतला आहे म्हणजे राईस, कारण का माझ्याकडे नव्हता आणि दीपक येईपर्यंत मी वेट केला असताना मग तो खूप डिले झाला असता. सो भात डिरेक्टली मी कुकरलाच लावला आणि जो बरिस्ता आहे तो मी आधी जाताना करून ठेवलेला. तुम्हाला जास्तच काळा दिसत असेल व्हिडिओमध्ये पण तो एवढा काळा नाही आहे, म्हणजे ब्लॅक नाही झाला आहे तो. आता इथे मी पटकन लेअर लावून घेते. आधी इथे मी ह्याची लेअर लावून घेतली ग्रेव्हीची, नंतर वरती नॉर्मल राईस टाकला आणि चांगली झालेली नॉर्मल राईसची, पण जर बासमती राईस असता ना मोठा बिर्याणीवाला तर अजून टेस्टी झाली असती. फास्ट केलेली पण चांगली झालेली. कोथिंबीर स्प्रेड केली, थोडंसं वरून तूप पण घातलं आणि जो बरिस्ता होता तो पण स्प्रेड केला. आणि इतकी फास्ट केली ना मी काय सांगू तुम्हाला, ग्रेव्ही इतकी फास्ट झाली ना, पण ती ग्रेव्हीला चांगलं तेल सुटलं ना की मग ते चांगली वाटते बिर्याणी, आणि ग्रेव्ही जास्त असली ना की मग बिर्याणी चांगली लागते. परत एकदा सेकंड लेअर लावलं आणि ग्रेव्ही आहे ना आम्हाला दोघांना पण जास्त लागतं, असं सुका सुका नाही बिर्याणी चांगली वाटत, त्याच्यामध्ये जर ग्रेव्ही जास्त असेल ना मग ती चांगली लागते.
सो परत एकदा भाताचा लेअर लावला, बरिस्ता टाकला, कोथिंबीर टाकली, पुदिना असतो ना तो पण अजून चांगला लागला असता, पण मी तेवढं काय करत नाही बसली. तूप टाकलं परत एकदा. तूप पण बिर्याणीमध्ये मोस्ट आहे, म्हणजे इम्पॉर्टंट आहे, त्याच्याने पण फ्लेवर चांगला येतो. परत एकदा मी जी लेअर होती ती ग्रेव्हीची लावली, कारण का ग्रेव्ही आम्हाला दोघांना पण जास्त आवडते, त्यामुळे ग्रेव्हीची आणि बटाटा पण टाकलेला त्याच्यामध्ये. करायची होती एकदम चांगली, पण यायला उशीर झाला, सो हे राहून गेलं. तुमच्याजवळ कधीतरी मी माझ्या पद्धतीची कशी करते रेसिपी ती तुम्हाला दाखवेल, म्हणजे ग्रेव्ही कशी करते ते. पण ही पण चांगली झालेली. जर मी रेसिपी करत बसली असती ना, म्हणजे शूट करत बसली असती ना, तर खूप सारा टाईम निघून गेला असता. त्याच्यामुळे मग मी काही करत नाही बसली, डायरेक्ट तुम्हाला लेअर कशी लावते ते मी तुम्हाला दाखवलं. राईसचा वरतून लेअर दिली परत एकदा, नंतर तूप टाकलं थोडंसं, चम्मचभर असं स्प्रिंकल केलं थोडंसं, नंतर मग बरिस्ता टाकला. बरिस्ता ऑलमोस्ट कमीच पडला मला, नंतर मग मी त्याला कसं तरी मोकळं केलं आणि तो पण स्प्रेड करून टाकला. नंतर वरतून कोथिंबीर टाकली, ती पण स्प्रिंकल केली. आणि माझ्याकडे आहे ना कलर होता, ग्रीन कलर आणि रेड कलर होता, आणि असतोच माझ्याकडे, म्हणजे बिर्याणी वगैरे होतेच होते. गुड्डी आली ना, म्हणजे भाऊ बहीण आले ना की ती होतेच बिर्याणी. सो आणून ठेवलेला रेड कलर थोडासा टाकला, नंतर ग्रीन कलर पण होता तो पण टाकला. आणि कलर वगैरे टाकला ना असा की जरा खायला आणि बघायला पण चांगलं वाटतं आणि जराशी बिर्याणीची फिलिंग येते, त्याच्यामुळे ते पण टाकलं. आणि बघून पण असं टेम्पटिंग वाटत होतं. मी म्हटलं कसं होतंय काय माहिती, कारण का इतक्या घाईत मी केली ना, पहिल्यांदा एवढ्या घाईमध्ये केली. नंतर असं झालं की खिचडी करू का, पण म्हटलं जाऊन दे, आता मम्मीने एवढी तोंडाला पाणी आणून दिलं तर आता करावीच लागेल. लीड लावला, नंतर म्हटलं आता हा होल आहे, त्याला छेद आहे छोटासा, त्याला कसं पॅक करू. मग घेतलं फॉईल पेपर, फॉईल पेपर नव्हता, फूड पेपर असतो ना रॅपिंगचा, तो होता माझ्याकडे. सो तो टाकला त्याच्यामध्ये आणि लीड लावली, कारण का मग जो दम असतो ना तो बसला पाहिजे, म्हणजे थोडंसं स्टीम बसली पाहिजे. थोडासा गॅप होता म्हणून परत एकदा थोडासा तुकडा घेतला, तो तोडला आणि ठेवला, तर परत लीड ठेवली. आणि आता मी ह्याला गॅसवरती ठेवेल, म्हणजे तवा घेईल आणि तव्यावरती हे भांडं ठेवेल, अगदी लो फ्लेमवर ठेवून देईल, हार्डली टेन मिनिट्स वगैरे ठेवेल. आणि जशी त्याच्यामध्ये स्टीम तयार होते ना, म्हणजे ती वाफ जमा होते ना, त्याच्याने मस्त वाटतं. आणि जर स्मोकी फ्लेवर द्यायचा असेल ना तर तुमची कोळसा किंवा करवंटी असते ना, ती थोडीशी जाळून वरती तूप टाकून आहे ना, तो स्मोकी फ्लेवर पण चांगला होतो. पण ते मला काही एवढं तेव्हा सुचलं नाही, कारण का ऑलमोस्ट तुम्हाला सांगते सव्वा नऊ होऊन गेलेले करे करेपर्यंत. पिल्लूला केलेली अंडा करी मी, सो तिला तिला कारण का बिर्याणी खूप तिखट झालेली आणि मला माहिती होतं मसाले मग तिखट होणार, म्हणून तिला काही दिली नाही दिली नाही. आणि हे परवाच्या दिवशी पिल्लूला आणलेलं, म्हणजे पिल्लूच्या फ्रेंडला गिफ्ट घ्यायला गेलेलो ना तेव्हा हे आणलेलं आम्ही, म्हणजे तिनेच चूज केलेलं आहे. सो ह्याच्यासोबत खेळत होतो, तिला खेळवत होती. आणि बरेच वेळा असं होतं की तिच्या टॉईजसोबत ना आपण खेळायला लागतो, म्हणजे बेबी लोकांच्या टॉईजमध्ये ना आपणच खेळायला जातो. का माहिती असं का होतं, दीपकचं आणि माझं ना मोस्टली करून तसंच होतं. तिला खेळवायला घेतलं ना की मग असं वाटतं चल दीपक आपण दोघं खेळूया. इवन बॅट बॉल पण आहे ना, ती खेळते, पण नंतर मग तो मला बोलतो मला बॉल टाक तू, मग मी बॅटिंग करतो. कधी कधी ते होतंच. थोडं खेळून झालं,
त्याच्यानंतर मग मी असंच जरासे कंबर टेकवली तिथेच बाहेर हॉलमध्ये. म्हटलं आता कंबर दुखायला लागली, एवढ्या वेळ उभी राहिली आणि जरासं पडली तर पि तितक्यात पिल्लू आले आणि उभी राहिली. म्हणजे जरा पण ही मुलं आहेत ना आपल्याला अशी कंबर वगैरे टेकून देत नाही. पिल्लू तर जरा पण टेकून देत नाही आता. आणि झोपली ना तर असं काही ना काहीतरी ती मला मारतच बसते आणून. आणि मग परत एकदा सेम तुम्हाला बोलली आपण त्यांच्या गोष्टीसोबत खेळतो. सो ती खेळत होती. नंतर मग दीपक दीपक तिच्याजवळ गाडी मूव करत होता, ती पण करत होती. चालू होतं त्या दोघांचं. आणि दीपक आला ना की तिच्यासोबत चांगला, म्हणजे ती चांगली खेळते त्याच्यासोबत, कारण का दिवसभरातून तो तिला दिसत नाही आणि दिसला की मग ती त्याला सोडत नाही, अजिबात सोडत नाही. म्हणजे तो वॉशरूमला गेला किंवा फ्रेश होत असला ना तरी मग ती दरवाजाजवळ जाऊन उभी राहते आणि दरवाजा नॉक करत राहते की बाबा लवकर या, बाबा लवकर या. तिचं चालू असतं ते. आणि तो आला ना की मग त्यालाच ती चिपकून बसते. सो आता इथे मी तिला ना असंच खेळवत होती थोडासा पॅसेजमध्ये, जरासं मोकळा, कारण का तिला झोप आलेली भयानक, लवकर उठलेली त्याच्यामुळे. आणि नंतर मग इथे माझी बिर्याणी आहे ती अशी तयार झाली आणि मस्तपैकी त्याच्यातून वाफ आलेली. तुम्हाला तर दिसली नसेल व्हिडिओमध्ये, पण मस्तपैकी अशी गरम झालेली. अशा प्रकारे आहे ती माझी बिर्याणी झाली. आता टेस्टला कशी असेल don't know, आता खाल्ल्याशिवाय ते कळणार नाही. पहिला ते मी दीपकला दिलं खायला, कारण का त्याला भूक लागलेली खूप. मला तर एवढी भूक लागली नव्हती, पण त्याला लागलेली. म्हटलं पहिलं त्याला देते, नंतर पिल्लूला भरवते आणि नंतर मी जेवते. आमचं असंच असतं नेहमी, पहिलं दीपकला देते, म्हणजे दीपक आणि पिल्लू एकसाथ जेवतात. आणि मग त्या दोघांचं झालं ना, म्हणजे मेन म्हणजे पिल्लूला भरवून झालं ना की मी जेवते निवांत. नाहीतर मग तिचं पोट भरलं नसेल ना मग ती किरकिर करत राहते. कधी कधी दीपक वेट करतो माझ्यासाठी, मग पिल्लूला जर पिल्लू खूपच क्रँकी असेल ना तर मग दीपक वेट करतो की ती तिचं होण्यासाठी, कारण का तिला एंगेज करणं महत्त्वाचं असतं त्या टायमिंगला. नंतर दीपकचं खाऊन झालं आणि मी तिला भरवायला घेतलं, तर तिची नाटके बघा काय चालू होती की मी आहे ना तिला भरवत होती आणि ती लपत होती. म्हणजे दर टाईमचं तिचं असं आहे, मी तिला ओरडलं नाही का बाबांच्या पाठी जाऊन ती लपते दर टाईमचं आहे. आणि इवन तिला मी असं ओरडलं ना जोर जोरात खूप, तर ती आमच्याकडे एक डॉल आहे, तिला आणते आणि माझ्यासमोर ठेवते आणि बोलते हिला ओरड, मला नको ओरडू. म्हणजे एवढं आता समजायला लागलं ना, लिटरली मला ना ती कधी कधी इग्नोर मारते मी ओरडली की. आणि आता पण बघा कशी बाबांच्या पाठी लपते, म्हणजे बाबा आले ना की ती हॅप्पी, असा एक प्रकार आहे. सो आजचा व्हिडिओ मी इथेच एंड करते. सो तुम्हाला माझा हा आजचा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, माझ्या व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि पुन्हा एकदा भेटूया आपण अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.